नमस्कार मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये आज शाळा स्तरावर जो महत्त्वाचा विषय होता तो होता MAHA SCHOOL G I S school mapping. तर मित्रांनो, आपल्याला शाळा स्तरावर आज स्कूल मॅपिंग करायचं होतं, त्यामध्ये आपल्याला काही फोटो वगैरे अपलोड करायचे होते. तर त्यासाठी मित्रांनो शासनाकडून एक पोर्टल निर्माण करण्यात आलेलं होतं, एक ॲप निर्माण करण्यात आलेलं होतं आणि त्या ॲपवर आपल्याला ते फोटो वगैरे अपलोड करायचे होते, शाळेचं मॅपिंग करायचं होतं. तर मित्रांनो, या संदर्भात आपण काल एक व्हिडिओ बघितलेला होता. त्या ॲप आहे ते आपल्याला कशा पद्धतीने डाउनलोड करायचं आहे आणि त्यामध्ये कशा पद्धतीने लॉग इन करायचं आहे याची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली होती. आणि मित्रांनो, आज आपल्याला ते जे फोटो अपलोड करायचे होते ते कसे करायचे आणि आपल्याला ते सेंड कसे करायचे आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, MAHA SCHOOL G I S school mapping photo upload करून सेंड कसे करायचे, तर मित्रांनो यामध्ये बऱ्याचशा आपल्या बांधवांना काही समस्या येत आहे. तर एक महत्त्वाची ट्रिक्स आपण यामध्ये वापरणार आहोत आणि लगेचच आपले जे फोटो आहे ते सेंड होणार आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमोसहित जाणून घेणार आहोत. महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, स्कूल मॅपिंग करताना आपण आपल्या शाळेचं जे लॉग इन आहे ते करून ठेवलेलं आहे या ॲपमध्ये. आता आपल्याला शाळा स्तरावर जे फोटो काढायचे होते ते आपल्याला नोटकॅम हे जे ॲप आहे त्यामध्ये काढायचे आहे, जेणेकरून आपलं लोकेशन वगैरे त्यामध्ये येणार आहे. तर बघा, लॉग इनपर्यंत आपण मागच्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती बघितलेली आहे. आता शाळा स्तरावर मी प्रत्यक्ष माझ्या शाळेचे शाळेवर मी ते फोटो कॅप्चर करून घेणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला सेव्ह कसे करायचे आहे अगोदर आणि त्यानंतर आपल्याला सेंड करावे लागणार आहे. तर ते संपूर्ण प्रक्रिया मी आपल्याला इथे लाईव्ह दाखवणार आहे. तर मित्रांनो बघा, यामध्ये आपण काल जे लॉग इन करून ठेवलेलं होतं यामध्ये आपलं संपूर्ण शाळा लॉग इन वगैरे झालेली होती आणि शाळा स्तरावर आपल्याला काल दिनांक एकोणवीस तारखेला आपल्याला ते फोटो काढायचे होते. तर बघा, नोटकॅम हे जे ॲप आहे यामध्ये आपण ते फोटो कॅप्चर करून घेणार आहोत. तिथे तो लोगो आलेलाच आहे आणि तिथून आपण हे जे फोटो आहे अशा पद्धतीने काढणार आहोत. तर पहिला जो फोटो होता मित्रांनो, शाळेचं जे आपलं नाव असते लिहिलेलं बिल्डिंगवर तो फोटो होता, तो मी घेतलेला आहे. आणि दुसरा जो होता तो शाळेचा जो परिसर आहे त्याचा फोटो घ्यायचा होता. तर बघा, मी आता तो फोटो सुद्धा इथे कॅप्चर करून घेणार आहे आणि अशा पद्धतीने हा सर्व जे फोटो आहे हे बाहेरचा जो परिसर असणार आहे शाळेच्या बिल्डिंगच्या समोरचा तो फोटो इथे कॅप्चर केलेला आहे. दुसरा फोटो सुद्धा झालेला आहे. आता तिसरा जो फोटो होता मित्रांनो तो होता आपला किचन शेडचा. तर किचन शेडचा आपला जो आतील भाग आहे तो आपल्याला ते दाखवायचा होता. तर तो फोटो सुद्धा मी आता इथे कॅप्चर करून घेणार आहे. नोटकॅम हे जे ॲप आहे मित्रांनो त्यामध्ये ते इथे लोगो येणार आहे आणि त्यावरून आपल्याला ते फोटो कॅप्चर करून घ्यायचे आहे. शाळा स्तरावर जर आपल्याकडे नेटवर्क बरोबर नसेल तर आपल्याला हे फोटो सेव्ह करून ठेवायचे आहे त्यामध्येच. तर बघा, आता मी हा तिसरा फोटो इथे कॅप्चर केलेला आहे. चौथा जो फोटो होता तो आपल्याकडे जे पाण्याची सुविधा वगैरे आहे पाणी साठवणूक त्याचा फोटो घ्यायचा होता. तर आमच्याकडे जे विहीर वगैरे आहे त्याच्या बाजूला नळ फिटिंग केलेली आहे, त्याचा फोटो मी इथे कॅप्चर करून घेत आहे. त्यानंतर पाचवा जो फोटो आहे मित्रांनो तो होता आपला मुला मुलींचे जे टॉयलेट वगैरे आहे, स्वच्छतागृह, त्याचा फोटो होता मुलांचा आणि मुलींचा. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे ऑप्शनल होतं, जर आपल्याकडे हे फोटो नसतील तर आपण नाही घेतले तरी चालणार आहे, परंतु माझ्याकडे होते त्यामुळे मी इथे कॅप्चर करून घेतलेले आहे. तर बघा हा पाचवा फोटो आणि त्यानंतर सहावा फोटो जो मुलींचा स्वच्छतागृह होता तो सुद्धा घेतलेला आहे. आता हे सहा फोटो आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे मित्रांनो. बघा इथे सहाचे सहा फोटो माझे आलेले आहे. खाली आपल्याला सेव्हचं, सेंडचं आणि बॅकचं ऑप्शन आहे, त्यामध्ये आपल्याला हे फोटो सेव्ह करून घ्यायचे आहे. तर आपल्याकडे इंटरनेट कनेक्शन नसेल तरी पण हे फोटो जे आहे हे सेव्ह होणार आहे आणि आपल्याला चांगल्या कव्हरेजमध्ये गेल्यानंतरच ते सेंड करायचे आहे. तर मित्रांनो संपूर्ण राज्यामध्ये एकाच दिवशी एकाच तारखेला हे संपूर्ण जे काम होतं ते आपल्याला करायचं होतं. त्यामुळे झालं काय की हे जे सर्व्हर होतं ते पूर्णपणे डाऊन झालेलं होतं. बऱ्याच आपल्या बांधवांचे काही जणांचे लॉग इन नाही झाले आणि काही जणांचे लॉग इन झालं, परंतु हे जे फोटो वगैरे होते ते सेंड नव्हते होत. तर मित्रांनो घाबरून जायची काहीच गरज नाही, पॅनिक व्हायची काहीच गरज नाही, आपल्याला हे फोटो फक्त सेव्ह करून ठेवायचे आहे. तर बघा मॅपिंग सेव्ह सेव्ह करून मी घेतलेले आहे. आता आपण बॅक आलेलो आहोत. आता बॅक आल्यानंतर आपण चांगल्या कव्हरेजमध्ये आल्यानंतर किंवा घरी आल्यानंतर आपल्याला हे फोटो सेंड करता येणार आहे. तर बघा अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर दिसणार आहे. इथे आपल्याला त्या फोटोच्या खाली एक व्ह्यू मोडचं असणार आहे चिन्ह आणि एक सेंडचं असणार आहे. तर व्ह्यू मोडमध्ये जर आपण क्लिक केलं तर आपल्याला आपले पूर्ण फोटो तिथे पाहता येणार आहे आणि सेंडचं जे ऑप्शन आहे तो जो ॲरो आहे तो सेंडचा असणार आहे, तर आपल्याला ते फोटो सेंड करायचे आहे. तर यामध्ये मित्रांनो बऱ्याच जणांना एरर येत आहे. तर बघा अशा पद्धतीची एरर येणार आहे. तर याचं एक परफेक्ट सोल्युशन हेच असणार आहे की आपल्याला ते परत परत ट्राय करायचं आहे. कारण असं असणार आहे मित्रांनो, बघा पुन्हा एरर आलेली आहे, मी सेंड करत आहो परंतु एररच येत आहे. तर बॅक जाऊन पुन्हा मी त्याला सेंड करणार आहे आणि ह्या आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे, करत राहावं लागणार आहे, तेव्हाच ते सेंड होणार आहे. तर बघा परत मी पुन्हा आलेलो आहो इकडे आणि इथून मी परत ते आता ते फोटो सेंड करणार आहे. परत परत तिथे एररच येत आहे. तर याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे मित्रांनो, एकाच दिवशी सर्व राज्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये हे काम करावं लागलं आहे आपल्याला, त्यामुळे हे सर्व प्रॉब्लेम आलेले आहे आणि संपूर्ण ते जे सर्व्हर होतं ते डाऊन झालेलं आहे. त्यामुळे हे समस्या जी आहे प्रत्येकाला येत आहे. आपल्याला घाबरून जायची काही गरज नाही, प्रत्येक शाळेला प्रत्येक शिक्षकाला ही समस्या येत आहे. त्यामुळे आपल्याला फक्त हे ट्राय करत राहायचं आहे. जेवढं चांगलं नेटवर्क असेल तेवढ्या चांगल्या नेटवर्कमध्ये आपल्याला हे काम करायचं आहे. तर बघा मला हे परत परत एररच येत आहे. मी आता परत याला सेंड करणार आहे आणि सेंड केल्यानंतर कशा पद्धतीचा इंटरफेस आपल्याला दिसणार आहे ते सुद्धा मी आपल्याला लाईव्ह दाखवणार आहे. तर बघा मित्रांनो हे संपूर्ण काम मी आपल्याला लाईव्ह दाखवत आहो. माझ्या शाळेचे मी सर्व फोटो कॅप्चर करून घेतलेले आहे आणि आता आपण ते सेंड करत आहोत, परंतु ते सेंड होत नाही, एरर येत आहे तिथे. तर बघा आता परत मी सेंड करून घेतलेला आहे, प्रोसेसिंग होत आहे आणि कदाचित आता होऊन जाईल.
तर बघा नेट वगैरे इथं बरं आहे. तर यामध्ये आता मी पुन्हा सेंड त्याला करत आहोत. मित्रांनो, शाळा स्तरावरून आपण ते सेव्ह करून ठेवायचे आहे फक्त आपल्याला फोटो ते नोट कॅममध्ये ते आपल्याला घ्यायचं आहे, तिथे चिन्ह येणारच आहे आणि त्यावरूनच ते फोटो आपल्याला कॅप्चर करायचे आहे. तर एकूण सहा फोटो आहे, शेवटचे दोन जे आहे ते ऑप्शनल आहे, ते सर्व आपल्याला माहीत आहे. आणि जर आपलं लॉग इन झालेलं नसेल तर लॉग इनसाठी सुद्धा बऱ्याच जणांना एरर येत आहे. तर लॉग इन झाल्यानंतर आपल्याला ही जी प्रोसेस आहे हे समोरची करायची आहे. तर बघा आता पुन्हा मी सेंड केलेलं आहे, आता प्रोसेसिंग होत आहे. आणि मित्रांनो बघा सक्सेसफुल हे जे आहे हे सक्सेसफुल झालेलं आहे. संपूर्ण आपलं हे जे काम आहे हे सक्सेसफुली डन झालेलं आहे. तर बघा सक्सेसफुलचा मेसेज आलेला आहे, याचा स्क्रीनशॉट मी काढून घेतलेला आहे आणि सक्सेसफुल झालं याचा अर्थ असं की आपलं इथचं काम संपूर्ण संपलेलं आहे. तर मित्रांनो यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सांगण्याचं तात्पर्य म्हणजे आपल्याला मी आता याला लॉग आउट केलेलं आहे, परत मी आता याला लॉग इन करून घेणार आहे आणि लॉग इन केल्यानंतर आपल्याला तीच प्रोसेस असणार आहे. मोबाईल क्रमांक टाकून त्यावर एक ओ टी पी येणार आहे आणि ओ टी पी आल्यानंतर तो टाकून आपल्याला समोर जायचं आहे, लॉग इन करून घ्यायचं आहे. तर बघा ओ टी पी आलेला आहे, आता मी तो ओ टी पी टाकून घेतो आणि परत मी आपल्याला दाखवणार आहे. तर मित्रांनो लॉग इन करताना सुद्धा बऱ्याच जणांना अडचण येत आहे, तिथे एरर येत आहे. तर याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण तेच असणार आहे की एकाच दिवशी हे काम सुरू करण्यात आलेलं आहे, त्यामुळे सर्व्हर पूर्ण डाऊन झालेलं आहे. त्यामुळे आपलं पर्सनल इथे काहीच तिथे समस्या नाही आहे किंवा पर्सनल आपली काहीच तिथे चूक असणार नाही आहे, हे सर्व ते पोर्टलचा प्रॉब्लेम आहे. तर बघा मी याला परत लॉग इन करून दाखवत आहे आणि लॉग इन बघा सक्सेसफुल झालेला आहे. ट्राय करत राहायचं आहे मित्रांनो, एकमेव पर्याय तोच आहे, आपल्याला ट्राय करत राहायचं आहे आणि ट्राय केल्यानंतर ते सक्सेसफुल होणार आहे. तर बघा मी आता लॉग इन करून घेत आहे आणि परत लॉग इन करून मी आपल्याला ते सर्व फोटो दाखवणार आहे. तर आता इथे लॉग इन प्रोसेसिंग होत आहे, लॉग इन झालेलं आहे आणि इथे परत तो इंटरफेस आलेला आहे. तर इथे एकूण तीन टॅब असणार आहे मित्रांनो. खालची जे आहे त्यामध्ये हेल्प म्हणून आहे, त्यामध्ये आपल्याला हे सर्व प्रोसेस कशी करायची आहे त्याचा एक व्हिडिओ असणार आहे आणि एक पी डी एफ असणार आहे. तर तिथे आपल्याला जर काही अडचण आली तर ती आपण पी डी एफसुद्धा जाणून घेऊ शकता किंवा बघून घेऊ शकता किंवा तो व्हिडिओसुद्धा बघून घेऊ शकता. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपल्याला हे काम करायचं आहे, अगदी सहज होणार आहे, परंतु नेटवर्क डाऊन असल्यामुळे किंवा ते जे पोर्टल आहे किंवा ते जे ॲप आहे त्याचं सर्व्हर डाऊन असल्यामुळे हे सर्व समस्या येत आहे. तर पॅनिक व्हायची काहीच गरज नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे एकाच दिवशी काम करायला सांगण्यात आलेलं होतं, त्यामुळे सर्व्हर डाऊन झालं आणि बऱ्याचशा शाळेचं अजूनपर्यंत हे पूर्ण व्हायचं आहे, त्यामुळे पर्सनली आपल्याला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. तर बघा लॉग इन केल्यानंतर आपण पहिल्या दिवशी जर लॉग इन केलेलं असेल तर आपलं फक्त अर्ध काम इथे बाकी आहे, फक्त फोटो वगैरे कॅप्चर करायचे आहे. जर आपलं लॉग इनच झालेलं नसेल त्यामध्ये सुद्धा बऱ्याच जणांना अडचणी आलेल्या आहे, बऱ्याच जणांचे कॉमेंट्स आलेले आहे की सर लॉग इन होत नाही आहे, नेटवर्क एरर अशी एक एरर तिथे येत आहे. तर मित्रांनो संपूर्ण हा जो प्रॉब्लेम असणार आहे हा सर्व्हरचा प्रॉब्लेम असणार आहे, त्यामुळे आपल्याला टेन्शन घ्यायची गरज नाही, जेव्हा होईल तेव्हा होईल.
ते होणार आहे, परंतु आपल्याला थोडं वेट करावं लागणार आहे किंवा ट्राय करत राहायचं आहे आपल्याला. बऱ्याच जणांनी एक दोन वेळा ट्राय करून ते सोडून दिलेलं आहे, परंतु आपल्याला मित्रांनो ट्राय केल्याशिवाय पर्याय असणार नाही आहे. तर बघा, माझं मित्रांनो हे संपूर्ण काम झालेलं आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला लॉग इन कसं करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमोसहित दिलेली होती आणि या व्हिडिओमध्ये मी आपल्याला हे जे आहे ॲप, यामध्ये आपण फोटो कसे कॅप्चर करायचे, लाईव्ह मी माझ्या शाळेचे फोटो कॅप्चर केलेले आहे. त्यानंतर आपल्याला तिथे त्याला सेव्ह करून ठेवायचं आहे आणि चांगल्या नेटवर्कमध्ये गेल्यानंतर त्याला आपल्याला सेंड करायचे आहे. तर सेव्ह वगैरे करण्यासाठी तेवढा काही प्रॉब्लेम येणार नाही मित्रांनो, ते सेव्ह होणार आहे आपले सहज. आणि त्यानंतर आपल्याला चांगल्या नेटवर्कमध्ये आल्यानंतर ते जे फोटो आहे ते सेंड करायचे आहे. सेंड केल्यानंतर सक्सेसफुलचा मेसेज येणार आहे आणि तो मेसेज आला याचा अर्थ असा असणार आहे की आपलं ते संपूर्ण काम झालेलं आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. बऱ्याच जणांचे कॉमेंट्स आलेले होते की सर लवकरात लवकर हा व्हिडिओ टाका. तर मित्रांनो, मला आपल्याला संपूर्ण हे लाईव्ह दाखवायचं होतं फोटो वगैरे कॅप्चर करताना आणि ते सेव्ह करताना, त्यामुळे याचा आपण पार्ट टू बाकी ठेवलेला होता. आता हा पार्ट टू असणार आहे आणि यामध्ये संपूर्ण प्रोसेस मी आपल्याला लाईव्ह दाखवलेली आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.